निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी मोठी दुर्घटना टळली आहे. जयंत पाटील, अमोल कोल्हे, रोहीणी खडसे थोडक्यात बचावलेत. अचानक क्रेनच्या ट्रॉलीत बिघाड झाल्यानं जुन्नरमध्ये ही घटना घडली आहे. शिवनेरीच्या पायथ्याशीच ही घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून आजपासून शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात झाली आहे. शिवनेरीवर आज या यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. यात्रेच्या पहिल्याच दिवशी मोठी दुर्घटना टळली आहे. जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला क्रेनच्या साह्याने पुतळ्याला हार घालत असताना, क्रेन खाली येत असताना अचानक क्रेनच्या ट्रॉलीत बिघाड झाला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, महिला प्रदेशाध्यक्षा रोहीणी खडसे तसेच मेहबूब शेख थोडक्यात बचावल्यात. या दुर्घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आजपासून शिवस्वराज्य यात्रेला शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात झाली. शिवनेरी गडाच्या पहिल्या पायरीला अभिवादन करून या यात्रेला सुरुवात होत आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, त्याचबरोबर खासदार अमोल कोल्हे, रोहीणी खडसे, मेहबूब शेख आदी वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. या दरम्यान क्रेनमध्ये बिघाड झाल्यानं जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे पडता पडता वाचलेत आणि मोठी दुर्घटना देखील टळली. शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, रोहीणी खडसे आणि मेहबूब शेख क्रेनमध्ये बसले होते. मात्र हार घालून क्रेन खाली येत असताना क्रेनची ट्रॉली बिघडली. यावेळी जयंत पाटील, अमोल कोल्हे, रक्षा खडसे, मेहबूब शेख यांनी एकमेकांना आधार देत क्रेन खाली उतरवली आणि मोठी दुर्घटना टळली. Rajsatta News bureau, Junnar.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.